नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल घेतलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता देशांतर्गत बाजारामध्ये 28 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या भावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. 28 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार या ठिकाणी 200ची तेजी. पण 28 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 28 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लावून करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 28 तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण 28 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 28 तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार 200ची तेजी. आणि या 200च्या तेजीमुळे अखेर 28 तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आपण सर्वजण जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत काय घडतंय? आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $10.50 प्रतिबुशेसच्या वर आहे. आपल्याला माहीत असावं की ब्राझील, अर्जेंटिना या दोन देशातील असणाऱ्या सोयाबीनच्या परिस्थितीमुळे आपल्याला 28 तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव $11 प्रतिबुशेसपर्यंत जाताना दिसू शकतो. त्याचबरोबर 15 तारखेनंतर सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार. याच्यामुळे देशात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन खालच्या बाजूने सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार. याच्यामुळे आपल्याला इथून 28 तारखेपर्यंत सोयाबीनच्या भावात कमीत कमी 200ची तेजी येताना दिसू शकते असं जाणकारांचं आहे मत. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 28 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी 4000 ते 4300च्या दरम्यान दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय घेणाऱ्या कास्तकार बांधवांना माझा सल्ला राहील, हमी भावावर विक्री होत असेल तर हरकत नाही, परंतु खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करण्याचा विचार असेल तर भविष्य उज्ज्वल नाही. म्हणून 100-200च्या या तेजीमध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली आणि ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मिळू शकतो या ठिकाणी 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.